पूजा बिरारी सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील येड लागल प्रेमाचया मालिकेत काम करत आहे पूजाने साजना या मालिकेतून टीव्ही वर पदार्पण केले होते 2021 हजार ला प्रदर्शित झालेल्या स्वाभिमान शोध अस्तित्वाचा या मालिकेतून तिला मोठी लोकप्रियता मिळाली या मालिकेत अक्षर कोठारी प्रमुख भूमिकेत होता दोन हजार तेवीसपर्यंत मालिके मालिके या मालिकेने प्रेक्षकांचे मनोरंजन केले सध्या येड लागल प्रेमाच्या मालिकेतून पूजा प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहे या मालिकेतील राया आणि मंजिरीची जोडी प्रेक्षकांच्या मनावर राज्य करत असल्याचे पाहायला मिळत आहे पण मालिकांमधून प्रेक्षकांची मने जिंकणाऱ्या आयुष्यात किती शिक्षण झाले आहे हे तुम्हाला माहीत आहे का पूजाने एका मुलाखतीत तिच्या शिक्षणाबद्दल वक्तव्य केले होते ती नेमकं का काय म्हणाली होती हे जाणून घेऊन पूजा बिरारीने मुलाखत दिली होती या मुलाखतीत तिला विचारले होते की तुझ शिक्षण काय आहे त्यावर ती म्हणाली होती की मी कॉम्प्युटर सायन्स मध्ये मास्टर केलं आहे मी पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयातून पदवीचे शिक्षण पूर्ण केले आणि पदव्युत्तर शिक्षण पुणे युनिव्हर्सिटी मधून पूर्ण केले आहे याबरोबरच तिने असेही सांगितले होते की तसेच ती मूळची नाशिक मधील आस्थेडा या गावची आहे पण सध्या तिथे कोणी राहत नाही असेही ती म्हणाली होती